नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहराच्या नजीक असलेल्या बिलदी फाट्याजवळ एक भीषण अपघात घडला असून या अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ही घटना अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास पाचोरा जळगाव महामार्गावर घडली. पाचोरा शहरातील असलेल्या बिलदी फाट्याजवळ जळगावच्या दिशेने जाणारी एस टी बस आणि समोरून येणाऱ्या दुचाकीचा जब्बर धडक झाली. ही धडक इतकी जब्बर होती की दुचाकी सवाराने जागीच प्राण गमावला. मृत व्यक्तीचं नाव आहे अस्लम शहा, वय अडोतीस, राहणार किनगाव, जिल्हा जळगाव. अस्लम शहा हे पाचोऱ्यातील संभाजीनगर येथे राहणाऱ्या आपल्या वडिलांची भेट घेऊन घरी परत असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी आणि दोन लहान मुलांचं परिवार आहे. अपघाताची माहिती मिळताच महाकाल ॲम्ब्युलन्सची टीम चालक सागर पाटील, बाबाजी पाटील आणि विकी शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अस्लम शहा यांना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटनेने पाचोरा आणि किनगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून संपूर्ण गावाजवळ गावावर शोकाकुळ पसरले आहे. वाहन चालवताना काळजी घ्या. प्रत्येक नागरिकांनी वाहन चालवताना योग्य काळजी घेणं अत्यावश्यक आहे. एक चुकीचा क्षण अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.